नमस्कार शेतकरी मित्र, मी विजय कुमार सरूर कोठारी इरिगेशनच्या वतीने आपण खोडवा ऊसामध्ये आलेलो आहोत. असा खोडवाचा ऊस जो दुष्काळी परिस्थितीतून पार करून असा सुंदर वाढलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने वाढला आहे आणि एकरी टनेची अपेक्षा खूप चांगली आहे आणि नक्कीच ती अपेक्षा पूर्तता करण्या इतपत ऊस वाढलेला आहे. आपला एक व्हिडिओ होता, दुष्काळी परिस्थितीत सुद्धा ऊस ठेवा आणि एकरी नव्वद हजार कमवा. अशा ह्या व्हिडिओ पाहून श्री संभाजी मेटे यांनी तो व्हिडिओ पाहिला आणि त्यांनी मला फोन केला की सदर आपला असा असा व्हिडिओ आपला कोठारीच्या प्लॅटफॉर्मवरती पाहिला आहे आणि फक्त दहा मिनिट देऊन ऊस जगवता येतो का? तर त्यांची ना आमची जवळजवळ तासभर चर्चा झाली. ह्यांचे सहकारी आहेत श्री शशिकांत तांबाडे, त्यांचाही मला फोन आला होता. दोघांनी मिळून मला फोन केला आणि फोनवर आमची चर्चा झाली की दुष्काळी परिस्थितीत फक्त पाणी दहा मिनिट पंधरा मिनिट एवढंच देता येतं, आज दिलं तर उद्याची गॅरंटी नाही. अशा वेळेला तुम्ही सांगता की ऊस जगवता येतो. हो, जगवता येतो आणि खरोखर तसं करता येतं. ज्यावेळेस मी त्यांच्याशी चर्चा केली, बऱ्याच वेळा म्हणतात बोलाचा भात आणि बोलाची कढी असं न होता कामा नये, म्हणून तरीसुद्धा मी त्यांना सांगितलं ऊस मोडायचंच आहे ना तर मोडा, पण ते मे महिन्यामध्ये मोडा. आत्ता जरी मोडला उन्हाळ्यामध्ये तो दहा हजार रुपये खर्च येणार आहे आणि मे मध्ये मोडला तरी दहा हजार रुपयेच खर्च येणार आहे. आता खर्च नका करू, वाट पहा, जेवढं पाणी देता येईल तेवढं द्या. जर वाड्यास इतपत जरी ऊस वाढला, गावातील जनावरांसाठी वाडासाठी हा वीस वा हे वाडं विकून त्याचे पैसे करा. ऊस काय नाही, ऊस मोडा आणि नंतर पुन्हा लागवडीला घ्या. यांनी म्हणले ठीक आहे, तुम्ही सांगता तसं करूयात. आणि हा ऊस ठेवला. ऊस ठेवल्यानंतर आज ही जी एवढे चांगल्या पद्धतीने ऊस वाढलेला आहे, त्यांचा जो अनुभव आहे दुष्काळी परिस्थितीत अत्यंत कमी पाण्यामध्ये ऊस कसा जगवला, प्रत्यक्ष आपण त्यांच्याचकडून ऐकूयात. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. मी संभाजी मेटे, अं, राहणार राजेगाव, तालुका केज, जिल्हा बीड. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव तेवीस शहाण्णव झिरो एक सदुसष्ट.
बरं, आपलं एकूण क्षेत्र किती आहे?
अं, सध्याला इथं माझं तीन एकर क्षेत्र आहे. तर इथं सध्याला माझा सव्वा दोन एकर ऊस आहे सध्याला.
बरं, आणि पाण्याची सोय काय तुमच्याकडे?
पाणी बोर बोरचेच पाणी आहेत, पण बोर कायम गुचक्यावरती आहेत बारा महिने बी.
बर
पण हे कंटिन्यू पाणी पाहिजे तेवढं उपलब्ध होत नाही.
बरं.
हां.
आणि तुमच्याकडे आता सध्या जी लागवड आहे ती सव्वा दोन एकराचा ऊस आहे तुमच्याकडे.
हं, हं. हो हो.
आणि ज्यावेळेस तुम्ही हा ऊस ठेवायचा नाही ठेवायचा हे जे काय तुमचे ज्यावेळेस मला वाटतं मार्चमध्ये ऊस तुटून गेल्यानंतर तुम्ही मला संपर्क केला होता, त्यावेळेसची परिस्थिती काय होती आणि तुम्ही कसा निर्णय घेतला त्याबद्दल तुमचा अनुभव जरा सांगा की आम्हाला.
हे पहा, गेल्या वर्षी पूर्ण महाराष्ट्रातच दुष्काळी परिस्थिती होती.
बरोबर.
त्यामुळे गेल्या वर्षी माझ्याकडे देखील फार कमी पाऊस होता. त्यामुळं पाण्याचं नियोजन आणि म्हणजे ऊसाचं नियोजन करणं फार मुश्किल होतं.
हं, हं.
तर ऊस टिकेल का नाही याची गॅरंटीच नव्हती.
बरोबर.
कारण क्षेत्र जर पाहिलं माझं तर पूर्ण मुरमाड क्षेत्र आहे.
हं.
आणि याच्यावरती ह्याला कमीत कमी रोज चार दिवसाला तर का होईना पण एक पाणी लागतंच, या पद्धतीचं क्षेत्र आहे.
बरोबर. हं.
पण तेवढं पाणी उपलब्ध नसल्यामुळं ऊस ठेवायचं नाही अशी परिस्थिती होती माझी.
बरोबर. हं.
कारण ऊस मोडलेला चांगलं राहिला असं वाटत होतं, त्याला मेहनत करायला.
म्हणजे पाण्याची उपलब्धता नाही तर सगळेजण ऊस मोडतात, आपणही ऊस मोडायचा, ही पारंपरिक तुमची शेती पद्धत चालू होती.
हा हा कारण एकच वर्षाचा ऊस होता तरी बी माझी मानसिकता अशी झाली की आपल्याला ऊस काढावं लागते.
बर. बरोबर. मग भिजवायचा कसा, पाणी पुरेल की नाही?
हा हा पण काय झालं, एक आमचे मित्र शशिकांत तांबडे यांच्याकडनं माझ्याकडे एक व्हिडिओ आला यूट्यूबवरला तुमचा, की तुमचा होता की
हां. हं. हो, Kothari Irrigation च्या वतीने आपण दुष्काळी परिस्थितीत ऊस कसा सांभाळायचा ह्याचा एक व्हिडिओ मी केला होता, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला.
कोठारी. हा हो, आणि तो व्हिडिओ पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की कमीत कमी दहा मिनिटं ऊसाला जरी पाणी मिळालं तरी ऊस
जगतोच.
जगतो आणि कमीत कमी दहा मिनिटं पाणी भेटलं तर तीस टन ॲव्हरेज कुठेही जात नाही.
बरोबर.
ही मानसिकता होती. तीस टनाचे तीन हजार रुपयांना भाव भेटला तर नव्वद हजार रुपये होतील. मग त्यापेक्षा दुसरं पीक तर इथं काय येत नाही चांगलं, त्यापेक्षा मला ठेवल्याला काय अडचण आहे.
हं, हं. हं. बरोबर.
आणि दहा मिनिटं आपल्याकडे पाणी देण्यापुरतं होतं.
हं. बरोबर.
आणि वेळोवेळी तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं.
हो, हो.
तुमचं जे शेड्यूल होतं ते आम्ही त्या शेड्यूलनुसार चाललो.
हं.
एक ते सव्वा महिना पहिलं तुमचं शेड्यूल ऊस तुटल्यानंतर वापरलं आम्ही. त्याच्यानंतर पाणी कमी असल्यामुळं शेड्यूल काय वापरण्यात आलं नाही, त्याच्यानंतर जूनलाच वापरलं ते. हां, पण त्या शेड्यूलचा इतका फायदा झाला का आम्ही काही दुकानदाराकडे गेलो, खतं इतकी स्वस्त होती, ते दुकानदार आम्हाला सांगितले की अहो हे चाळीस वर्षापूर्वीची टेक्नॉलॉजी तुम्ही आता कशाला वापरताय, पण आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही तेच वापरलं आणि त्या पद्धतीने आज हा ऊस दिसत आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर. हं. हं. बरोबर. बरोबर.
तर नक्कीच मला ह्या ऊसाची म्हणजे दहा मिनिट पाणी देऊन पंधरा मिनिट पाणी देऊन ह्या ऊसाचं मला साठ पासष्ट सत्तर टनापर्यंतची अपेक्षा आहे.
बरोबर.
इतका पाणी नसताना देखील ह्या पद्धतीनं ऊस आम्ही जोपला.
हो, हो. अच्छा.
पण शेड्यूल आम्ही मिस केलं नाही, तुमचं सगळं शेड्यूल फॉलो केलं.
हं. पाण्याचे जे नियोजन करताना तुम्ही ड्रीप कुठली वापरलेली?
ड्रीप आपली कोठारी इरिगेशनची वापरलेली आहे.
अच्छा.
हा,
अ, किती अ, कुठली ड्रीप आहे तुमची, म्हणजे किती लिटरची आहे काय?
माझ्याकडे म्हणजे पाण्याचं नियोजन करीत असताना मी कोठारी इरिगेशनचे सोळा दोन चाळीसचे ड्रीप वापरले. त्याने एकदम कमी वेळेमध्ये चांगल्या प्रकारचा क्षेत्र भिजून निघत आहे कुठेही, म्हणजे आणि सर्व श्याम क्षेत्र भिजून निघत आहे.
हं, हं. बरोबर.
ते आम्ही ड्रीप वापरली आणि तुम्ही तुम्ही जे दिलेलं शेड्यूल होतं ते शेड्यूल आम्ही त्याच्यानुसार आठ दिवसाला सोडत गेलो.
हं. हं. बरोबर.
त्याचा इतका भयानक फायदा झाला ऊसाला की ह्या मुरमाड जमिनीमध्ये इतका ऊस येईल असं कोणाला वाटलंच नव्हतं.
बरोबर.
हा,
आणि तुम्ही मशागत वगैरे काय केली का?
काय नाही मशागत तर म्हणजे तुमचं म्हणणं होतं, तुमचं म्हणजे विजयकुमार सरूर साहेब तुम्ही, तर तुमचं म्हणणं होतं की आपल्याला आंतरमशागत कुठलीच करायची नाही, ऊसाची मुळी म्हणजे तोडायचीच नाही.
हं. बरोबर. बरोबर.
तुम्ही आम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये ऐकलं होतं की ही सरी आहे, ह्या सरीची मुळी ह्या पलीकडे सरी सात आठ दहा फुटापर्यंत अशी मुळी राहती, त्यामुळं ते मुळी आपल्याला अजिबात तोडायचीच नाही.
हं, हं.
त्यामुळं आम्ही सरळ पाचट कुटी केली आणि त्या खरट छाटणी केली, त्याच्यावरती फवारणी घेतली आणि ते शेड्यूल त्या पद्धतीने आम्ही फॉलो केलं.
बरोबर. हं, हं. अच्छा.
आम्ही
म्हणजे पाणी कसं देत होता तुम्ही?
पाणी ठिबकनंच दिले. हा, पण दहा पंधरा मिनटं, जास्तीत जास्त वीस मिनटं पाणी देण्यात आलं.
नाही, नाही, मग किती वेळ देत होते? हां. म्हणजे हे रोज देत होता का कसं?
याच्यापेक्षा रोज, हा रोज किंवा एक दिवसाआड ह्या पद्धतीनं पाणी देत होत होतो.
बरं, म्हणजे पाण्याची कमतरता होती तुम्हाला.
पाणी आहेच, कमीच होतं पाणी,
बरं, तुमच्याकडे बोर आहे का विहीर आहे?
बोर होते.
बोर म्हणजे बोरचं पाणी तुम्ही ह्याला देताय आणि त्याप्रमाणे त्याच्यावर तुम्ही हा ऊस उन्हाळ्यापर्यंत जगवला.
आता हा हा
मग उन्हाळ्यात काही अवकाळी पाऊस वगैरे आले का?
एक पाऊस झाला होता, त्याचा काय थोडाफार फायदा झाला.
हां. हां.
आणि ऊस जे आहे ते असं कोणी म्हणणारच नाही की इतक्या कमी पाण्यामध्ये हा ऊस आलाय.
हां.
ह्या पद्धतीमध्ये ऊस म्हणजे याला पाणी भरपूर आहे असं बाहेरून जर पाहिलं तर ह्या ऊसाला पाणी भरपूर आहे असंच वाटत, इतक्या प- पद्धतीनं झोपला.
बरोबर. एक अच्छा. बरोबर. म्हणजे तुम्हाला असा पूर्ण अनुभव आला की अत्यंत कमी पाण्यामध्ये सुद्धा ऊस व्यवस्थित वाढतो.
हा हा नक्कीच एकदम कमी पाण्यामध्ये ऊसाची चांगली जोपासना होती आणि ऊसाला ॲव्हरेज पण काढता येतं. हे याच्या मला या वर्षीचं तुमचं जे शेड्यूल आहे त्याच्यावरनं किंवा ह्या ऊसाच्या पाहणीवरून लक्षात येईल.
श्री संभाजी मेटे यांचा जो हा अनुभव आहे हा अत्यंत महत्त्वाचा अनुभव आहे. शेतकऱ्यांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ऊसाला पाणी खूप लागतं म्हणून पाटाने पाणी देणं, उन्हाळा आहे आपल्याकडे भरपूर पाणी म्हणून पाटाने पाणी देणं, ही पद्धत जी आहे ह्याच्याने एकरी उत्पादन वाढलं का तर वाढलेलं नाही आहे. आज ज्यावेळेस खरोखर निसर्गाने पाणीच दिलं नाही, पाऊसच झाला नाही, दुष्काळी परिस्थिती आली, अशा वेळेला महाराष्ट्रातील शेतकरी ऊस म्हणून रान काळं करून टाकत होते, उन्हाला रान तापवत होते. तर एक एकराला पाणी द्यायचं झालं तर एक सरीसुद्धा भिजणार नाही एवढंच पाणी शेतकऱ्याकडे राहिलेलं असताना करायचं काय? तर अशा वेळेला सुद्धा ठिबक सिंचन असणाऱ्या शेतकऱ्यांनी म्हणजे जसे मेटेंनी आपल्या शेतामध्ये ठिबक सिंचन दहा ते पंधरा मिनिट चालवून तेही रोज पाणी उपलब्ध नसताना एक दिवसाआड दोन दिवसाआड असं करून पाण्यावरती फक्त ऊस जगवला.
पाणी नसताना ऊस जगवला, कोणत्याही प्रकारची आंतरमशागत नाही केली, कोणत्याही प्रकारच्या बगल मारणे, माझं माती ढिली करणे, माती चढवणे असं काही प्रकार केला नाही.
नाही.
फक्त ठिबकच्या माध्यमातून खतांची मात्रा सुद्धा दिलेली नाही, फक्त पाणी म्हणजे पाणी ठिबकच्या माध्यमातून दिलं, ऊस जगवला आणि जूनमध्ये पाऊस सुरू झाला तेव्हा नंतर तुम्ही खताच्या मात्रा रेग्युलर दिल्या.
खतं चालू केलं.
आपण जर सगळीकडे ऊसात सगळं फिरून पाहिलं तर आपल्याला दुष्काळीतला ऊस जर म्हणला तर कोणी म्हणू शकणार नाही. माझ्यासमोरच काही शेतकरी म्हणले ह्यांचा लागवडीचा ऊस दिसतो, लागवडीचा ऊस नसून हा कितवा खोडवा तुमचा?
हा खोडवा आहे आपल्या पहिल्या वर्षीचा.
आपला पहिलाच खोडवा आहे.
हा.
मग खोड्याचा ऊस न वाढता लागवडीच्या ऊसासारख्या ऊसाची वाढ झालेली आहे. आपण पाहिले तर पेऱ्याची साईज एकसारखी आहे, ऊसाची वाढ चांगली झालेली आहे. साधारण सर्वत्र सर्वत्र ऊसात चक्कर टाकल्यानंतर हे लक्षात येतं की साठ ते पासष्ट टनाचा उतारा पडायला काहीही हरकत नाही. जारवा तोडणे कितपत योग्य आहे हे समजून घेणं आणि त्याचा अभ्यास करून त्याप्रमाणे करणं, तर हे आपण मेटेंच्या शेतामध्ये लक्षात येतं. एक शेतकरी म्हणून तुम्ही पाहत असताना जे शेतीमध्ये खोडवा असेल, खोडवामध्ये पाचट तुम्ही ठेवता, बरोबर, पाचट ठेवून आंतरमशागत करून बगला मारणे ही तुमची पारंपरिक पद्धत.
हो, हो. हं, बरोबर.
हां, आणि ह्या वर्षी हे काय केलं का तुम्ही?
काही केलेलं नाही. आणि हे अ, कुठलीही आंतरमशागत न केल्यामुळे माझं क खर्च फार कमी झाला.
हं.
खुरपण फार अ, निंदणी फार क कमी अ, पैशामध्ये झाले.
अच्छा
हां, हा माझा अतिरिक्त खर्च वाचला गेला. हां, तो मी
अच्छा, म्हणजे दुष्काळाने तुम्हाला चांगलीच गोष्ट दिली म्हणायची आता, नक्की.
हो, नाही, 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 नाही.
हां, मग हां, मग दुष्काळी परिस्थितीत सुद्धा आपल्याला चांगलं ऊसाचं उत्पादन घेता येतं.
भरपूर, भरपूर. खूप शिकवलं दुष्काळानं. <chuckles>
आणि जेव्हा सुकाळ असतो, पाण्याची उपलब्धता असते, म्हणून भरपूर पाणी देऊन ऊसाचं उत्पादन वाढतं का नाही वाढत. पिकाच्या गरजेनुसार आवश्यकतेनुसारच पाणी देणं गरजेचं आहे. विनाकारण आंतरमशागत करणे, जास्तीत जास्त मशागती करून आपला मशागतीचा खर्च वाढवणे. आपण गेली चाळीस पन्नास वर्ष झालं महाराष्ट्रामध्ये ऊस शेती केली जाते. ह्या सगळ्या अनुभवाच्या आधारावरती जर कमी पाणी, कमी मशागत, भरपूर उत्पादन हे नक्की घेता येतं, हे आपण मेट्यांच्या शेतामध्ये पाहतोय. आता हे तुम्ही किती वर्ष ठेवायची तुमची अपेक्षा, किती खोडवे घ्यायची अपेक्षा आहे?
आता एक यावर्षी जे शेड्यूल आणि ज्याप्रमाणे पाण्याचं नियोजन केलं त्याचप्रमाणे पुढच्या वर्षी पण याच्यात कुठलीही प्रकारची आंतरमशागत मी करणार नाही.
हं. बरोबर.
काय तर एकच आहे की ऊस गेल्यानंतर पाचट त्या बोंड्यावरलं पाचट जे आहे ते बाजूला सारून घेणे आणि त्याची खरट छाटणी करणे आणि त्याच्यानंतर त्याला स्प्रे देऊन ड्रीप त्याच्यावरती वडून घेणे बोंड्यावरती आणि हे शेड्यूल म्हणजे कंटिन्यू चालू ठेवणे.
हं. बरोबर. बरोबर.
आणि मला यावर्षी जसं ॲव्हरेज भेटेल त्या प तेच त्याचप्रमाणे जर पुढच्या वर्षी मला ॲव्हरेज भेटत असेल तर मी कशाला आंतरमशागत करू? करणारच नाही, अजिबात करणार नाही.
बरोबर.
माझा खर्च वाढवणार नाही मी.
हं.
माझा खर्च कमी करून उत्पादन कसं जास्त निघाल या पद्धतीने मी लक्ष देईल.
हं.
उन्हाळ्यात किंवा दुष्काळी परिस्थितीमध्ये आपण ऊस जगावला आहे तर आता तर मला कॉन्फिडन्स आला समजा की मी त्या पद्धतीनं चालणार, ते शेड्यूल वापरणार.
बरोबर.
आणि खतं फार कमी वा वापरले आपल्या शेड्यूलमध्ये. खतं जरी सांगितले ते तर एकरी दहा हजार रुपयाच्या पुढे खर्च जाणार नाही या पद्धतीचे खतं तुम्ही सांगितले.
अच्छा. बरोबर.
आणि जागोजाग ते अवेले अवेलेबल पण आहेत कुठं पण, आणि ते भेटले आणि ते वापरले आणि त्याचा फायदा मला हे दिसला.
हो, बरोबर. आता तुम्ही ज्यावेळेस ठिबक सिंचनावरती सगळं खे क्षेत्र भिजवता, जर ठिबक सिंचन नसलं असतं तर?
नाही, ठिबक सिंचन जर नसतं तर माझ्या एक दिवसाची तीनशे फुटाची जी सरी आहे त्या माझ्या दिवसाचे आठ तासाची लाईट असते, त्याच्यामध्ये दोन सऱ्या भेटणं सुद्धा मुश्किल आहे माझ्या ऊसाच्या.
हं. बरं, म्हणजे उन्हाळ्यात त्या दुष्काळी परिस्थितीत पाणीच नव्हतं,
मी ऊस क्षेत्र हां मी ऊस करूच शकत नाही ते प पाणी द्यायचं म्हणल्यास, पाट पाणी द्यायचं म्हणल्यास.
म्हणजे ऊस मोडायची वेळ आली असती.
हां, ही फक्त ठिबकची किमया आहे.
बरोबर.
हां,
म्हणजे कोठारी इरिगेशनकडचे जे तंत्रज्ञान आहे ह्याचा तुम्हाला फायदा झाला.
शंभर टक्के.
बरोबर. म्हणजे आपल्याला ऊस जगवायचा कसा आणि कशा पद्धतीने वाढून आपल्याला आर्थिक फायदा कसा मिळवायचा हे आपण कोठारी इरिगेशनच्या जसं ठिबक सिंचन देतो आणि कोठारी इरिगेशनचं ॲग्रोनॉमी जो विभाग आहे, ॲग्रोनॉमी विभागाकडनं शेतकऱ्यांना अशाच पद्धतीचं बारकाव्याचे अभ्यासपूर्वक माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करतो. ह्या प्रयत्नाचं एक एक फळ आपल्याला आज बघायला मिळतंय की ह्यांची दुष्काळातसुद्धा ऊस टिकलेला आहे आणि ह्यांचं पुढंसुद्धा आणखीन खोडव्यासुद्धा वाढ, आणखीन एक पुढचा खोडवा ठेवण्याची तयारी आहे आणि ह्या खोडव्याचं उत्पादन, चालू खोडव्याचं उत्पादन अपेक्षित उत्पादन पासष्ट टनापर्यंत निघण्याचे आहे. नक्कीच ह्यांचा ऊस पूर्ण कारखान्याला गेल्यानंतर पुन्हा एकदा आपण त्यांची त्यांचा अनुभव जो आहे तो पण आपण त्यावेळेस ऐकूयात आणि पुढच्या वर्षीसुद्धा तुम्ही कोण यांचं असं म्हणणं आहे की पुन्हा मशागत नाही, पाचट हाय जागेवर ठेवायचं आणि आहे असं फक्त ठिबकच्या माध्यमातून पाणी देणे आणि ठिबकच्या माध्यमातूनच खतं देणे. जसे की तुम्ही युरिया, दहा सव्वीस सव्वीस, डी ए पी अशी खतं काय फेकून टाकली का वरनं?
नाही नाही नाही, एक छटाक देखील कुठलंही खत मी दिलेलं नाही, कारण माझ्या शेताला मी पाटसुद्धा काढलेलं नाही.
बरं बरं,
काय पूर्ण जे आहे ते पूर्ण ठिबकवरच केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे खतं दिली ती सगळी शंभर टक्के ठिबक देऊ.
हां, शंभर टक्के ठिबकमधूनच दिले.
बरोबर. मग तुम्हाला तुमचं आता पुढची अपेक्षा किती आहे? पुढच्या खोडव्याच्या अपेक्षित उत्पादन किती आहे?
मला ह्या खोडव्यापेक्षा पुढचा जी खोडवा निघणार आहे ते याच्यापेक्षा जास्त निघण्याची अपेक्षा आहे, कारण गेल्या वर्षी दुष्काळी परिस्थिती होती, या वर्षी थोडं पाणी उपलब्ध आहे चांगल्या प्रकारचं, तर नक्कीच त्याचा फायदा मी पाणी देऊन या वर्षी जेवढं उत्पन्न निघेल त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन कसं निघेल याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल.
हां, मग आम्ही तुम्हाला असं म्हणलं तर तुम्ही तुमचं टार्गेट जे पुढच्या वर्षी एका एकराचं उत्पादन ऐंशी टनापेक्षा जास्त घेण्याचा प्रयत्न?
नक्कीच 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 ऐंशी टनाचं टार्गेट त्याच्यापेक्षा जास्त घेण्याचा प्रयत्न करेल मी.
नक्कीच, कारण की कमी पाणी, योग्य प्रमाणात खत अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर मुळ्या सशक्त राहतात, व्यवस्थित राहतात, अन्न शोषून घेण्याची ताकद वाढते आणि कमी खर्चामध्ये भरघोस उत्पादन जे आपण अपेक्षित करतो हे खोडव्यामध्ये नक्कीच शक्य आहे. त्यामुळं कमी पाणी या कशा पद्धतीने तर ठिबकच्या माध्यमातूनच पाणी देऊन आपलं एकरी उत्पादन वाढवता येतं हे आपण प्रत्यक्ष मेटे यांच्या शेतामध्ये पाहिलेलं आहे. भविष्यामध्ये आता पुढचा जो तुमचा खोडवा आहे या खोडव्याला सुद्धा ऐंशी टन व त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन निघावं ही माझ्याकडनं व कोठारी इरिगेशनच्या वतीने आपल्याला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.